CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
खामगाव नगर परिषद उपाध्यक्ष व चार स्वीकृत सदस्य निवडीसाठी नगराध्यक्ष तथा पीठासीन अधिकारी अपर्णा फुंडकर यांनी सभागृहात पहिली सर्वसाधारण सभा बोलावली होती. सर्वप्रथम उपाध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन पत्र घेण्यात आले. यामध्ये भाजपच्या वतीने सौ संतोष चंद्रशेखर पुरोहित तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून शहा तहसीन शहा कासम असे दोन अर्ज दाखल झाले होते. दोन्ही अर्ज कायम राहिल्याने हात वर करून सदस्यांचे मतदान घेण्यात आले. यावेळी नगराध्यक्षसह 36 सदस्यांनी मतदान केले. यामध्ये संतोष पुरोहित यांना 30 तर शहा तहसीन शहा कासम यांना 6 मते मिळाल्याने सौ संतोष चंद्रशेखर पुरोहित विजयी झाल्या. यानंतर स्वीकृत सदस्यांची निवड करण्यात आली. यामध्ये भाजपाकडून पक्षीय बलाबलनुसार प्रमोद अग्रवाल, रामानुज मिश्रा व ॲडव्होकेट रमेश भट्टड यांची अविरोध निवड करण्यात आली. तर चौथ्या स्वीकृत सदस्याची निवड करण्यासाठी भाजप, भारत राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तीन पक्षाची ईश्वर चिठ्ठी टाकली. यावेळी कुमारी सुहानी बनसोड या चिमुकलीच्या हस्ते ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली असता भाजपाची निघाली. त्यामुळे भाजपाकडून संजय मुन्ना मुरलीधर पुरवार यांची निवड करण्यात आली.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.